शुभ सकाळ. तर आता 6 वाजलेले होते आणि मला आरवसाठी टिफिन बनवायचा होता. तर मग मी आतून आंघोळ वगैरे बाकी ठेवलेली होती, कारण आता थोडंसं लेट होतं ना, म्हणून मग मी म्हटलं आता पहिले आरवचं सगळं आवरल्यानंतर मी आंघोळ करणार होते. तर म्हणून मग मी आता इथे ना माझ्यासाठी गरम पाणी करते. तर सकाळी उठल्यानंतर आहे ना पहिले मी एक ग्लास गरम पाणी करते आणि नंतर मग बाकीच्या कामांना माझी सुरुवात होत असते. तर जेव्हा हे पाणी गरम करते ना तेव्हा त्यामध्ये थोडेसे जिरे आणि ओवा टाकत असते. तर तसं पाणी पिलं ना तर आपलं शरीरासाठी पण चांगलं असतं आणि त्याने ना आपलं पोट पण कमी होतं. तर त्यासाठी मग मी इथं आता पाणी गरम करून घेते आणि त्यानंतर मग कणिक वगैरे भिजून आरवसाठी मला बटाट्याची चटणी बनवायची आहे आणि पोळी. तर आता इथं मी कणकेचं पीठ काढून घेत होते. तर जे पाणी गरम करते ते खूप असं कडक पण करायचं नाही किंवा खूप कोमट पण प्यायचं नाही. जसं आपल्याला म्हणजे असं मीडियम गरममध्येच पाणी प्यायचं आहे. त्यामुळेच आपण जर पोटाची चरबी जर कमी करायची असेल तर हे पाणी ना सकाळी उठल्यानंतर पिलं तर खूप फरक पडतो. कारण डिलिव्हरीनंतर माझं पण पोट आहे ना बऱ्यापैकी सुटलेलं आहे. तर त्यासाठी मी आता इथे आहे ना रोज आहे ना गरम पाणी करून पित असेल, त्यात थोडंसं जिरे आणि थोडंसं ओवा टाकून उकळवून घ्यायचं आणि मग थोडंसं जेवढं आपण पिऊ शकू ना तेवढं गरम त्या पद्धतीने मी असं करून घेत असते. तर जेव्हा पाणी वगैरे गरम करत होते ना, कणिक भिजवत होती त्यावेळेला तर बाहेर बऱ्यापैकी असा प्रकाश दिसत होता, पण अचानक आहे ना पूर्ण असे ढग आहे ना नंतर काळे होऊन आले आणि एकदम घरामध्ये ना असं पूर्ण अंधार झाल्यासारखं वाटत होतं. कारण मी इथं बसली तेवढ्या वेळात ना पूर्ण किचनमध्ये पण अंधार वाटायला लागलेला होता आणि हॉलमध्ये तर पडद्यांमुळे तर अंधारच असतो. पण इथं मी आता लाईट लावून घेत होती बघा, तर एवढा अंधार म्हणजे दिसत होता. त्यानंतर मग आता इथं बसून मी पाणी पिते आणि मग त्यानंतर मग आरवचा टिफिन तयार करायला घेणार आहे. तसा पाऊस तर रात्रीपासूनच चालू आहे, पण थोडासा कमी जास्त असतो. पण सकाळी पण पहाटे पण बऱ्यापैकी पाऊस चालू होता. आता थोडासा कमी झालेला होता. त्यानंतर आता पुन्हा असे ढग काळे होऊन आलेलं होतं ना, म्हणजे आता पुन्हा जोरात पाऊस येईल.
तर रात्री काय झालं, मोबाईल चार्जिंगला लावलेलंच नव्हतं, थोडीशीच बॅटरी होती ना, तर मग त्यामुळं मग सकाळी जेवढा वेळ मी लावला तेवढा वेळ बॅटरी चालली होती. आणि त्यानंतर मग मोबाईल पण बंद झाला, मग चार्जिंगला लावला. तोपर्यंत मग मी इथं आता आरवसाठी ना 2-3 बटाटे उकडायला टाकले, त्याची चटणी करून घेतली. चटणी अगदी साधीच केली होती, खूप तिखट वगैरे टाकत नाही, कारण त्याला खूप जास्त तिखट खाल्ल्या जात नाही लहान मुलांना, त्यामुळं मग थोडंसं कमीच टाकते. आणि थोडंसं लसूण आणि कांदा वगैरे टाकून त्याला अशी लाल चटणी करून दिली होती. आणि एक चपाती, तर चपातीचे बारीक असे तुकडे करून देत असते, कारण त्याला काय असं तोडून वगैरे खाल्ल्या जात नाही, लहान मुलं खात नाही व्यवस्थित. तर त्यामुळं मग टिफिनमध्ये असे तुकडे करून ठेवले, तर मग एक एक चपातीचा तुकडा उचलून ते खातात. तर मग आता त्याची स्कूलची बॅग इथं भरते. तर आता तो नर्सरीला असल्यामुळं बुक्स वगैरे नसतात, फक्त टिफिन आणि पाण्याची बॉटल असते आणि बुक्स ते जमा करून घेतात आणि तिथंच अभ्यास वगैरे करायला लावतात. त्यानंतर आता इथं मी आरवची तयारी करते. आरवची आंघोळ वगैरे झालेली होती, तर आता त्याची तयारी करते.
हो. तिकडच्या खिडकीच्या त्या साईडने लावून देऊ ना, मग ते खराब नाही दिसणार.
अरे पाय
स्कूलला जायचं, स्कूलला जायचं मम्मा, स्कूलला जायचं, स्कूलला.
स्कूललाच चाललाय ना, कुठं जातोय?
स्कूलला. दीदी, दीदी, दीदी.
चल ना स्कूलला.
शूज घाल, चल ना, शूज घाल ना. तुझे इतके नखरे ना खरंच.
मी हे बांधलं नाही म्हणून तो पटकन.
स्कूल बस, स्कूल बस बसायचं.
बस बस लाव रे, बस.
स्कूल बस बसायचं, स्कूल बस बसायचं, बस.
हो का, तुला स्कूलमध्ये बस लावू का?
येस.
भूमी, पटापट जा.
करू काय?
ए चल बाबू, आरव, अरे किती गाड्या घेऊन जाणार आहे तू स्कूलमध्ये? टीचर रागवला? टीचर रागवते, एवढ्या गाड्या कशाला घेऊन चाललाय? <laughs> काय झालं तुझ्या पॅन्टला?
देऊन दे मम्माकडे, ते सर्व टीचर घेऊन टाकू, टीचर घेऊन मग देतो. दे मग, दे.